माननीय न्यायालयाचा मान राखला पाहिजे आणि Maharashtra च्या जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होण्याची काळजी आमची सर्वांची जबाबदारी आहे. माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो.
उद्या काळ्या फिती लावून संपूर्ण महाविकास आघाडीचे लोक ठिकठिकाणी राज्यामध्ये आंदोलन करणार आहेत.
नाही, आम्ही सर्व संवेदनशील आहोत, आमच्याही संवेदना आहे. बदलापूरच्या घटनेचं कोणीही समर्थन करू शकत नाही. त्याकरता सरकारने केलेल्या संपूर्ण कारवाया आणि पुढेही करणाऱ्या कारवाया या तातडीने केल्या आहेत. त्यामुळं आमच्याही संवेदना पक्ष म्हणून आणि समाज म्हणून आणि 14 कोटी जनता म्हणून आम्ही या घटनेच्या आरोपींना फाशीपर्यंत, अंतिम होतपर्यंत या घटनेच्या मागं लागून राहणार आहोत, सरकारच्या मागं लागून राहणार आहोत. आम्ही कुटुंबियासोबतही आहोत आणि आमचीसुद्धा संवेदना तेवढीच आहे.
राज ठाकरे म्हणतात की राज्याची सत्ता माझ्या हातात द्या म्हणून.
समरजित घाटगे आता तुतारी सोबत जाणार आहे 3 सप्टेंबरला.
सकाळी पूर्ण उद्या
राज्यपाल नियुक्त 12 ज्या जागा आहेत त्या संदर्भात कोर्टानं महायुतीला दणका दिलेला आहे.
सूरजदा लोक
2 वर्षात नियुक्त त्या जागा झालेल्या आहेत, आता देखील नियुक्त होणार नाही. महाविकास आघाडीच्या काळात कोश्यारींना पत्र लिहिलं होतं तेव्हा देखील त्या जागा नियुक्त झाल्या नव्हत्या.
नाही, माननीय काय न्यायालयाने आदेश दिला आहे ते मी बघतो आणि उद्या बोलील.
राज ठाकरे म्हणतात की राज्याची सत्ता माझ्या हातात द्या म्हणून, काय म्हणाल?
नाही, सर्वांना सत्ता मागायची आहे, त्यामुळे 14 कोटी जनता निर्णय घेईल कुणाला सत्ता द्यायची.
उद्या तुम्ही पण अमरावतीच्या दौऱ्यात आणि राज ठाकरे देखील आहेत.
नाही, चांगला आहे, त्यांनी आपल्या पक्षाचं काम केलं पाहिजे, आम्ही आपल्या पक्षाचं काम करू. शेवटी जनता ज्याला बळ देईल किंवा जनता ज्याला मतदान करेल तो सत्तेमध्ये येईल.
एक सर शेवटला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उद्या शरद पवार बसणार आहेत, संपूर्ण घटनेच्या संदर्भात एक तास.
नाही, संवेदना व्यक्त करण्याकरता आपापल्या पद्धतीने सारे पक्ष करतायत. आमच्याही पक्षाच्या संवेदना आहेत, आमच्याही संवेदना आहेत, त्यामुळं संवेदना व्यक्त करणे याच्यात काही चूक नाही आहे. आम्ही आपल्या संवेदना व्यक्त करतोच आहे.
सर, एक मूड ऑफ the नेशनचा एक सर्वे समोर आलेला आहे, त्यामध्ये महाविकास आघाडीला 150 ते 160 जागा आणि महायुतीला 120 ते 130 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे.
आता परवाच कोणीतरी महाविकास आघाडीचं बोललं की सर्वेवर विश्वास ठेवू नका. महाविकास आघाडीचे कुठले तरी नेते बोलले की सर्वेवर विश्वास ठेवू नका, पण बघू, शेवटी जनता ही Maharashtra ची महायुतीसोबत राहील, कारण केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार डबल इंजिन सरकारच Maharashtra च्या जनतेचं भलं करू शकतं, Maharashtra ला पुढं नेऊ शकतो. कारण 2029पर्यंत मोदीजी प्रधानमंत्री आत्ता आहे आणि प्रधानमंत्री मोदीजी असताना केंद्र सरकारच्या सर्व योजना आणि महायुतीने दिलेल्या सर्व योजना या पुढं चालू ठेवायच्या असतील तर महायुती लागेल. आणि महाविकास आघाडी येणं म्हणजे योजना बंद करणे, महाविकास आघाडीचं मत म्हणजे योजना बंद करणारं मत, जसं कर्नाटकमध्ये बंद केलं, आसाममध्ये योजना बंद केल्या, तेलंगणामध्ये योजना बंद केल्या. आणि भाजपाचं आणि महायुतीचं मत म्हणजे मध्य प्रदेश, आसाम इथे आपण योजना सुरू ठेवल्या.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे मध्य प्रदेशमध्ये, आसाममध्ये सुरू आहे. त्यामुळं माझं स्पष्ट मत आहे, Maharashtra च्या जनतेने महाविकास आघाडीला जर मत दिलं, एकही मत दिलं तरी ते मत हे योजना बंद करणारं मत आहे. महायुतीचं मत योजना सुरू ठेवणारं मत आहे.